ऐन गणेशोत्सवात पश्चिम महाराष्ट्रातील रेल्वे प्रवाशांना खुशखबर मिळाली आहे. रेल्वे मंत्रालयाने पश्चिम महाराष्ट्र व उत्तर कर्नाटकाला जोडणारी वंदे भारत एक्सप्रेस मंजूर केली आहे. हुबळी ते पुणे गाडी क्रमांक 20669 व पुणे ते हुबळी क्रमांक 20670 या दोन गाड्या मिरज, सांगली, सातारा मार्गे येत्या 15 सप्टेंबरपासून धावणार आहेत. याबाबतची अधिसूचना रेल्वे मंत्रालयाने प्रसिद्ध केली आहे. पुणे हुबळी वंदे भारत रेल्वे सुरू करून सांगली व मिरज येथे थांबा देण्याची मागणी रेल्वे प्रशासनाकडे अनेकदा करण्यात आली होती. भाजपा महाराष्ट्र रेल प्रकोष्ठचे अध्यक्ष कैलास वर्मा यांनी पश्चिम महाराष्ट्रात रेल्वे विद्युतीकरण झाल्यानंतर वंदे भारत सुरू करण्याची मागणी रेल मंत्रालयाकडे केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पश्चिम महाराष्ट्रात सांगली स्थानकावर जलद रेल्वे गाड्या थांबवण्याची विनंती रेल्वेकडे केली होती. या मागणीचा विचार करून रेल्वे मंत्रालयाने हुबळी पुणे मार्गावर दोन गाड्यांना मंजुरी देत सांगली स्थानकावर थांबा मंजूर केला आहे. हुबळीतून पहाटे 5 वाजता ही गाडी सुटून धारवाडला 5:15, बेळगावला 6:55, मिरजेत 9:15ला, सांगलीत 9:30ला, सातारा स्थानकावर 10:35 तर पुण्यात 1:30 वाजता पोहोचेल. पुण्यातून दुपारी 2:15ला सुटणारी वंदे भारत सातारा येथे 4:08ला, सांगलीत 6:10, मिरजेत 6:45, बेळगावला 8:35, धारवाडला 10:20 तर हुबळीमध्ये 10:45 वाजता पोहोचेल.